कांदा पोट्टो, गुड मॉर्निंग. आज वावरात जा लागते बा केळीच्या घळाले पन्न्या बांधायले. या पन्न्या घेतल्या आणि चाललो मग. ऊन लय आता, पन्न्या बांधा लागतात केळीले. आलो बा वावरात, एक एक पन्नी घेतली आणि अशी खालून घडाच्या खालून घालायची आणि वर दोरीनं बांधून घ्यायची. मग असं एक एक करता करता सगळ्या वावरात मी पन्न्या बांधल्या. हे बा कशा बांधल्या तर. अजून लहान लहान आहेत म्हणा घळं, उन्हानं खराब होतात ते. आपल्या विदर्भातलं ऊन तर तुम्हाला माहीत आहे बा, डेंजर आहे. माणूस का कावा शार पडते तर केळं आहेत. मग ती केळं काव्याने पडले पाहिजे म्हणून बाबा हे अशा पन्न्या बांधा लागतात त्या घडाले. एक एक करत करत सगळ्या घ वावरात मी पन्न्या बांधल्या. पन्न्या गिन्न्या बांधणं झाल्या. पन्न्या बांधता बांधता बा एका घ घळावर एका पक्ष्यानं घरटं केलं होतं. मग बा ते घरटं काय मोडता म्हटलं, मग अशी पन्नी बांधली आहे बा बरोबर त्याला जायला असा दरवाजा ठेवला मस्त पन्नीचा आणि बांधली. मग मग काय बा आलो बा कांद्याच्या इकडे. कांदा चालू होता चिरणं. बाया होत्या आज कांदा चिरायले. या बाया कांदा चिरू राहिला मावारात. मग काय बा मग हे डालकी डाली उचलले कांद्याचे आणि कांद्या गंजावर कांदे टाकून दिले. एक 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 डाल टोपलं घेतलं, डाल्यात टाकलं मस्त असं हे पा आणि चालले मग टोप डालं घेऊन आपलं कांद्या गंजा. हे उचललं म्या कांद्या टोपलं. हे पहा तुमचा भाऊ कसा दिसते, चुंबई गिंबई घालून मस्त. आणि चला मग आता टाकून देऊ. मग कसा वाटला व्हिडिओ आपला झकास? सबस्क्राईब करत जा बा, लाईकही करा.